महाराष्ट्र पाहतोय, तुमच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब गरिबाच्या कल्याणासाठी काम करतायत, आपल्या देशवासियांच्या सर्वांगीण विकासाचं काम करतायत, जागतिक स्तरावर आपली अर्थव्यवस्था बळकट करताय, प्रशासनावर पकड आहे, त्यांना तुम्ही सरकार चालवता येत नाही म्हणताय, त्यामुळे तुमच्या अकलेचे दिवाले निघाले ते स्पष्ट होते. कोट्या करण्याचं काय आपण सोडत नाही आहात. मणिपूरचा मणी दिसला पण डोळ्यातलं पाणी दिसलं नाही. आम्हाला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेब, तुमच्याच भाषेत सांगायचं तर मणिपूरच्या मणीचं बोललात, त्याचबरोबर शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी बोललात, परंतु तुमची नेहमीचीच रडगाणी सुद्धा आजच्या भाषणात या ठिकाणी दिसली. कुठल्या तरी एका संस्थेचा नंबर मिळाल्याचा दाखला देता आणि फडणवीस साहेब 10वे आले, फडणवीस 20वे का आले नाहीत? ठाकरे साहेब, तुम्ही मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या विकासाच्या ठिकऱ्या केल्यात, शिवसेनेच्या आणि शिवसैनिकांच्या ठिकऱ्या केल्यात आणि त्याच्यामुळं आपण असंच कोट्या करत राहा. डान्स बारवाल्यांकडून हप्ते घेणाऱ्याने डान्स बारवर त्या ठिकाणी बोलू नये आणि मोहन भागवत यांच्या वैचारिक जी काय उंची आहे त्याच्या आसपास पण उद्धवजी आपला विचार त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. आपण बघाल की संघावर टीका करत असताना विषारी फळं येत आहेत. उद्धवजी ठाकरे साहेब मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संघाची विचारधारा, त्यांचे अजेंडे कसे पूर्ण केले हे समजून घेण्याचा पण प्रयत्न आपण केला नाही. राम मंदिर त्या ठिकाणी निर्मितीचं काम त्या ठिकाणी असेल, काश्मीरचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचं काम असेल, देशभक्तीनं प्रेरित झालेलं सरकार आपण त्या ठिकाणी पाहाल. ऑपरेशन सिंदूरसह देश भक्तीची अनेक उदाहरणं, गरिबाच्या कल्याणासाठी अंत्योदयाचा विचार सुद्धा या ठिकाणी, देशप्रेमाचा विचार सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या कर्तृत्वशाली अशा त्यांच्या कारकिर्दीतनं जातो. त्याच्यामुळे.